महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्यानं दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी देखील श्री गणेशोत्सवास गावी जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत एस टी बस सेवेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेच्या माध्यमातून माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या पुढाकारानं यंदाही पारसिक नगर, आनंद विहार, खारीगाव, महात्मा फुले नगर, सह्याद्री सोसायटी या विविध विभागांमधून गणेशोत्सवासाठी कोकणातील गुहागर, सावंतवाडी, चिपळूण, राजापूर, रत्नागिरी, मालवण, लांजा, पोलादपूर इथे यावेळी एकंदर पंधराहून अधिक बसेस सोडण्यात आल्या. यावेळी प्रवासी भाविकांना आरती संग्रह, बिस्किट आणि पाण्याची बाटली गाडीमध्ये बसल्या जागी देऊन गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या गेल्या. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
काका, काय सांगाल?
हा, मी ब- महेश पराड, महेश्वर आनंद पराडकर, अ, रा- राहणार खारेगाव. मी आता ब- एकनाथ शिंदे साहेब तसेच हे आमचे ब- खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या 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 अ, याच्यावरून हां सौजन्याने सौजन्याने अ, ब- देव- राहणार राहणार देवगड, तारा मुंबरी, मीठ मुंबरी येथे जा जातात. त्या श्रीकांत साहेब साहेबांनी आम्हाला चा चांगली चांगली सोय करून दिली आहे. आता ब बघितलं ट्रेनमध्ये आमचे हालत बघताय, ट्रेनमध्ये बुकिंग मिळत नाही. दोन चार दिवस booking, half half ticket senior citi सिटीजनला ती पण बंद केली. आता कमसे कम या ऐन गणपतीच्या टायमाला आमचे स ब- बरेच हाल होतात. तरी आता या एवढा रस्ता करत एवढा श्रीकांत शिंदे साहेबांनी एवढा रोड रोड पे चांगले केले. देवगड वेगळे जाणार चा चालले, त्यांचा प्रयत्न चालले. आता बघू कसं काय होतं. ठीक आहे, पण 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 आम्हा आम्हाला त्यांच्याबद्दल मान आहे, अभिमान आहे. चांगलं आम्हा आमच्यासाठी केलं त्यांच्यानी. असेच शिवसेना जिंदाबाद.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून अनेक बस या ठिकाणी सोडण्यात येत आहे. आज कळवा खारेगाव परिसरातून देखील मोठ्या बस ज्या कोकणामध्ये जाण्यासाठी सुरू
काल कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगरमधून अ, अनेक बसेस ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत आणि आज कळवा खारेगाव या परिसरामधून आपण अ, बसेस सोडतोय. दिवामधूनही बसेस सोडल्या. मला वाटतं शिवसेनेच्या माध्यमाने माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नऊशे बसेस ज्या आहेत त्या कल्याण लोकसभेमधून अ, कोकणामध्ये सोडण्याचं काम जे आहे शिवसेनेने केलेलं आहे. गेले पाच वर्ष हा उपक्रम जो आहे तो अविरतपणे शिवसेना राबवते. आज देखील हा उपक्रमाचा पाचवा वर्ष आहे. लोकांचा प्रतिसाद जो आहे तो उत्स्फूर्त आहे आणि वाढत चाललेला आहे.
सर, रेल्वेचं देखील प्रयोजन या ठिकाणी केलं होतं. आज दुपारी रेल्वे देखील या ठिकाणी.
शिवसेनेच्या माध्यमाने आणि निलेश राणेजींच्या माध्यमाने रेल्वेचं देखील आज शिवसेना एक्सप्रेस अ, हे देखील तळ कोकणात अ, रेल्वे जी आहे ती सोडण्यात आलेली आहे. मला वाटतं लोकांना आणि कोकणवासियांना एक मोठा फायदा जो आहे या शिवसेनेच्या उपक्रमाचा झालेला आहे.